शुभ सकाळ मित्र, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मग सगळ्यांना देवदिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर गावाकडे मित्रांनो देवदिवाळी साजरी अशा प्रकारे करतात, बऱ्याच जणांना माहिती असेलच. ज्यांना माहिती नसेल त्यांनी हा व्हिडिओ असा पहा. सकाळचे वाजलेत सात. दोन तीन दिवस मजबूत थंडी होती एकदम, आज थोडी कमी आहे. पप्पा गेलेत पुढे वाडा वगैरे जरा लोटून, कारण दररोज जे काम असतं ना साफसफाईचं ते करायला, तोवरती मला बोलले तू पाठवून ये म्हणून. कलरचा डबा आहे हातात. आता दोघेजणच आहेत वाड्यात, या अगोदर तिघेजण असायचे. आणि आई पाठवून येईल उंडे वगैरे घेऊन. कलर काढूया आधी. रांगोळी वगैरे काढलेली आहे. बंटी, मंग्या यांच्या शिंगांना कलर काढून घेतो.
पिळा पिळा चंगबाला बलिराजे चंगबाला, इडा पिळा चंगबाला बलिराजे चंगबाला, पिळा पिळा चंगबाला बलिराजे चंगबाला, इडा पिळा चंगबाला बलिराजे चंगबाला.
म्हणते
ते लागलच नाही काय.
उंडे बनवलेले आहेत गोटविले जेवणाचे. ठीक आहे.
त्या दिवशी मित्रांनो बैलांची शिंग वगैरे रंगवून त्यांची पूजा वगैरे करून रानामध्ये घोटविलाची पानं मिळतात, ते घोटविलाच्या पानाचे उंडे करून यावर्षी जे नवीन जे भात असतं ना ते भात दळून वगैरे याचे उंडे करून त्यांना खायला घातले जातात. शिवाय हळदीच्या पानांचे उंडे बनवले जातात. त्यांना काही ठिकाणी पातोळे असंही म्हटलं जातं. हे उंडे आज त्यांना त्यानिमित्ताने आज आम्ही पण घालून आजच्या दिवशी खाण्याची मजा वेगळी असते. आपण वर्षाचे बारा महिने केव्हाही करू शकतो, आपला दिवस खास असतो.
चहा आणि उंडे घेतलेत खायला. हे हळदीच्या पाण्यातले आहेत. मला हेच आवडतात जास्त. खायला सुरुवात करूया.
मंदिरात गेलो होतो मित्रांनो. आज सालाबादप्रमाणे गावातील रूढी परंपरेनुसार देव दिवाळीच्या दिवशी मंदिरात गावठी असते. गावातील सर्व मंडळी तिथे जमत असतात. देवदिवाळीला हे सगळे देवांची म्हणजेच ब इडापिडा टळून जाऊ दे आणि बळीराजाचा राज्य येऊ दे म्हणूनच आपल्या घरातील लक्ष्मी म्हणजेच जनावरांची पूजा वगैरे करत असतात. मंदिरात जाऊन गावकरी मंडळी जसे शिमग्यामध्ये पालखी आपल्या सर्वांच्या घरोघरी येते ना, त्याच प्रकारे मंदिरात जाऊन दिवा पाजळला जातो आणि तोच दिवा सगळ्यांच्या घरोघरी फिरत असतो. आणि आजच्या दिवशी विडे वगैरे कोकणात विडे वगैरे भरण्याचा कार्यक्रम होतो. आमच्या वाडीमध्ये विडे वगैरे भरण्याचा कार्यक्रम होत नाही, परंतु गावात ज्या बागेवाडी वानामोडी आहेत ना, दोन वाड्या, आणि त्या दोन वाड्यांमध्ये विडे वगैरे भरण्याचा कार्यक्रम होत असतो. शुभ संध्याकाळ मित्रांनो. गावातील पोरं मैदानावर खेळायला आले बघा. इथेच आपले टुर्नामेंट होत असतात दरवर्षी. शाळेला सुट्टी असल्यामुळे आज लवकर खेळतात, नाही तर रोज साडेपाचच्या नंतरच खेळतात. पाठीमागे बॉल जाईल म्हणून दरवर्षी असा नेट बांधतो, कारण पाठच्या घरावरती सारखे बॉल जात राहतात. एवढ्याच सेम पाठच्या मला आहेत. आउट आहे राजू, आउट आहे.
सगळे जेव्हा पोरं असतात ना तेव्हा हे पुरं ग्राउंड असतं बारा माळ्यांचं. आता बघतोय सहा माळ्यात खेळतायत. तू लेट कसा काय रे?
काय बोलला?
उशीर झाला तुला.
झोपलेला होता. तुम्ही गेला तर चहा पित.
मधूनच गेला रे.
घे रिव्ह्यू घे. तू का नाही केलं तरी? पण एवढेच प्लेअर आहेत ना, कशाला एवढ्या सहा मला घेतलेला?
हा आता झालंय सगळं.
हा. पैकी
भांड भांड.
होऊन जाऊन दे, होऊन जाऊन दे, व्हिडिओ चालू आहे, होऊन जाऊन दे.
ए झुंजा, ए जी झुंजा लाव रे पिंटू.
ए पिंटू, पिंटू
अशी भांडणं होतात हे भैया, भांडणातच लय मजा येते जरा. प्रत्येक बॉलवर लक्ष ठेवायला लागतं, बॉल टू रन सांगायला लागतात आणि हीच मजा असते गावाला.
लावून दे, झुंजा लावून दे. आज बैल मोठी दिवाळी आहे.
ए दिवाळी आहे, झुंजा लाव.
आज चकला एकला उडवलाय ना.
ते साई पोचला.
पाय पाय लागला, तुझा पाय लागला, पाय लागला, पाय.
पण बाउन्स चौका. तुम्ही कशा आला रे इथं ती
नाही. अर्धा तुझा रावा घेतला का?
कुठल्या बसने?
मी आणि सातो काढलो तो माहिती नाही.
ना.
अरे तुझ्या समोर न चाललो तो बंडून बघ त्या ह्याच्यावर ह्याच्यावर स्टँड वर पाय दिला आणि तू हातला माहिती आहे.
हा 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 तुम्ही रावलच्या गाडी हा ह्याच्या प्रणवच्या गाडी बंटी बंटी पांढरे.
हा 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 बंटी बंटी. इकडं थांब, इकडं थांब.
आम्ही मग नंतर ह्याच्या रा- राजूच्या गाडीने आलेलो. ये राजा.
हा माहिती आहे तू आणि मला ना अमन आणि या राहिला ना. अमनला सांगत होतो माझ्यासोबत राहा. अमनला धोकाच दिला तो माझ्या बोलतो आता मी जातो.
नीटच मोठेच आहे ना.
चार चार रे चार.
हा मी पटत केला जातो खालच्या गरोडला ना इथं लागत होतं आणि मग आम्ही वरती आलेलो. हा आले आणि वरती सगळं भरलेलं आणि खाली गेलेलो नाही. रोज पुढं खाली ना काय पण चालत, काय पण काय पण चालत गेमच फिरत टोपी ती डबल यायची इष्टी गिष्टी ह्या ह्या ह्याच एकदा लागला डबल इष्टी.
टोपी बिपी वागून जरा.
त्याच्यात तू चाललेलं त्याच्यात तू चाललेलं डायरेक्ट तिथून वरती. आणि काय यार नाही काय मग पैसे उरलेले.
नो.
मग ह्या नव्हता चल नाही ह्या दुपारी कधी खेळला होता?
अरे नाही, तुझं धूम लागली ना. नो नो बोलतो.
मी- मग मी नव्हतो दुपारी खेळायला, मी नव्हतो. मी झोपलो, मी बाहेर होतो.
आवड आहे ना रे, बंद केला ना बॉल.
जय श्रीराम. आता एवढे दिवस झालं का नाही? थोडं दोन दिवसांच नाही कसे राहिले.
नो. खाली पडला ना बॉल पाळ्यात पागल. तीन नाही यार, चार बॉल, तीन बॉल बोललास ना तू. हो, लागला पाय, लाग पाय लागला लागला लागला.
पाय पाय पायाच लागला कोपरी.
लागला लागला पाय लागला ना पायाला बॉल.
जरा पुढे एकदम.
पलाड नो. आता नाही का म्हणेल लय मारीत. रन मोजा रे. किती रन झाले? झालेत का दहा रन झाले का? दहा रन झालेत काय? ए, रन झाले किती?
काय लपवतो बघ.
लपवतो की लक लाकवतो.
अरे आमचे चालू होते.
धाव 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 धाव.
हा हा ए ए हा आमच्याच गेलो तुमच्यावर दोघे जातो.
कुठे रे?
काय बोल बिपिन बोल.
मला नाही का बोललास?
काय कधी गेलो तू?
मला नाही का बोललास? हा, नाही बोलला.
कोणाच्या गाडीन?
नाही गेलो.
कोणाच्या गाडीन नाही गेलेला?
गेलोच नाही.
अरे तू तू कोणावर गेलास?
मी
नाही गेलो.
तू होतास, गबरू होता, बंटी होता,
कधी?
हा हा हा.
विजयची रिक्षा होती तुमची गेला.